हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही मित्रांनो? मित्रांनो, Big Boss Marathi season 5चा latest promo आलेला आहे मित्रांनो. हो मित्रांनो, भाऊचा धक्का जे आहे ते आलेला आहे. कोणाची घेतली आहे रितेश भाऊने शाळा, काय झालेला आहे पूर्ण हा माजरा मी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. तर मित्रांनो, व्हिडिओवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि स्वागत आहे तुमचं ऑल रिव्ह्यूमध्ये मित्रांनो. मित्रांनो, येथे रितेश भाऊ येतात आणि रितेश भाऊ येऊन Nikkiला सांगतात, Nikki हे जर तुम्ही कोणाच्या पण बापावर जर जाईल ना तर माझ्या इतकं कोणी वाईट राहणार नाही आणि मी तुम्हाला येथे एक शिक्षा देणार आहे. तुम्ही या सगळ्यांच्या बापावर जाता, तुम्ही जान्हवीच्या बापावर गेलं आणि तुम्ही आर्याच्या बापावर पण गेलं, हे तुम्हाला कळत नाही का? असं रितेश भाऊ शाळा घेतात Nikkiची आणि म्हणतात की मी तुम्हाला पूर्ण सीझन कॅप्टन्सीची बात करत आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, येथे मग रितेश भाऊ एवढ्यावरच संपलं आणि रितेश भाऊ सांगतात की येथे मी तुम्हाला दुसरी पण शिक्षा देणार आहे. मग मित्रांनो, Nikkiची शाळा हे रितेश भाऊनी चांगली घेतली आहे की वाईट घेतली आहे मित्रांनो, हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. आणि मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की Nikki जी आहे ते या आठवड्यामध्ये लई फार वाईट वाटलेली आहे मित्रांनो आणि वागलेली पण आहे ना, ड्युटी केलेली आहे मित्रांनो, ना कोणाचं ऐकले आहे मित्रांनो, त्यानं पूर्ण टास्क पण खराब केलेला आहे मित्रांनो. तर रितेश भाऊ लई रागामध्ये आहेत याच्यावर, Nikkiवर, आणि Nikkiला लई म्हणजे लई शाळा घेतलेली आहे मित्रांनो. मग मित्रांनो, तुमचं काय मत आहे या व्हिडिओवर आणि या प्रोमोवर, तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओ.